काय हिशोबाने डिक्लेअर करता का मिनी पाकिस्तान होईल का? मुसलमानाला राहायचा अधिकार नाहीये का? हे राहतील का इथे?
बरोबर, 100%.
यांचंच काम आहे का फक्त?
ममदापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच शाकिब पालटे यांनी टीव्ही मीडियाला दिलेल्या मुलाखतीत हिंदू समाजाविरोधात खालच्या भाषेत आक्षेपार्ह अशा शब्दांत हिणवले. या आक्षेपार्ह विधानामुळे संपूर्ण हिंदू समाज पेटून उठला असून परिसरात संतापाचा ज्वालामुखी उफाळला आहे. हिंदूंचा अपमान सहन केला जाणार नाही अशा घोषणांनी Neral दणाणून गेले आहे. विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाने आक्रमक भूमिका घेतली असून शाकिब पालटे यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करून रायगड जिल्ह्यातून तडीपार करण्याची मागणी पोलीस प्रशासनासमोर लावून धरली आहे. पोलिसांनी कारवाईस टाळाटाळ केल्याचा आरोप करत हिंदू संघटनांनी आंदोलनाचा बिगुल फुंकला आहे. दरम्यान गावागावातून तब्बल 50,000 सह्यांची मोहीम उभारण्यात येत असून त्यावर आधारित निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांना 10 दिवसांच्या आत देण्यात येणार आहे. केवळ निवेदनापुरतेच न थांबता गरज पडल्यास पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन, उपोषण आणि जंगी मोर्चा काढण्याचा इशारा संघटनांनी दिला आहे. सुकून एम्पायर हलाल या विशिष्ट धर्मासाठी बांधल्या जाणाऱ्या प्रकल्पावरून आधीच वातावरण तापलेले असताना पालटे यांच्या वादग्रस्त वक्तव्याने परिस्थिती अधिकच चिघळली आहे. यावरून झालेल्या हिंदू समाजाच्या बैठकीत ॲडव्होकेट अमोल सूर्यवंशी, श्याम कडव, साईनाथ श्रीखंडे, दीपक गायकवाड, नितीन पवाळी यांनी नेतृत्व करत स्पष्ट शब्दात चेतावणी दिली आहे की अपमान सहन केला जाणार नाही. तडीपार न झाल्यास हिंदू रस्त्यावर उतरतील. हजारोंच्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला अल्टिमेटम देत संताप व्यक्त केला आहे. या प्रकरणामुळे कर्जत Neralच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली असून हा वाद थेट राज्य पातळीवर गाजत आहे. आता पोलीस प्रशासन या संतप्त हिंदू समाजाच्या मागण्यांकडे गांभीर्याने पाहते की दुर्लक्ष करते यावर आगामी संघर्षाची दिशा ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाडसह वृषभ लोकरे, कर्जत.